नमस्ते. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. अगदी या उक्तीला साजेसे आणि स्वातंत्र्यापेक्षा काही उणीव नको या धाडसापोटी झपाटलेले स्वातंत्र्य वीर म्हणजे विनायक दामोदर सावरकर. सावरकर म्हणजे धगधगतं यज्ञच. मित्र हो, स्वातंत्र्यासाठी पेटलेलं यज्ञही तेच आणि त्यात अर्पण केलेली समिधा म्हणजे त्यांचं आयुष्य. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना ब्रिटिशांनी अंदमानाच्या कालकोठडीत डांबले, खड्या बेडीत टांगले, तेलाच्या घाण्याला जुंपले, नारळाच्या काथ्या कुटण्याचे कष्टप्रद काम त्यांना दिले. अगदी ह्या मरणप्राय वेदना सहन करतानाही त्यांच्यासमोर एकच ध्येय होते, मातृभूमीचे स्वातंत्र्य. तब्बल अकरा वर्षे हा छळ सहन करूनही त्यांचे सर्जनशील कवित्व आणि क्रांतिकारत्व तसूभरही कमी झाले नाही. त्यांनी बाबरीच्या काट्यांनी तुरुंगाच्या भिंतीवर महाकाव्य लिहिले. स्वातंत्र्यासाठी मारिता मारिता मरे तो झुंजेना अशी शपथ घेणारे सावरकर आक्रमक क्रांतिकारी, धगधगते विचारवंत, हिंदू संघटक, प्रखर वक्ते, तसेच विज्ञाननिष्ठेचा प्रचार करणारे तत्वज्ञ आपल्याला वेगवेगळ्या रूपात पाहायला वाचायला मिळतात. मित्र हो, जातीभेद हा मनाचा रोग आहे, तो मानला तर मोठा होतो आणि नाही मानला तर बरा होतो असा असे सावरकर म्हणत. त्यांनी जातीभेद जातीभेद जातीभेदावर अनेक लेख लिहिले. त्यासाठी सहभोजनाचा धडाका उडवून दिला सहभोजनाचा धडाका उडवून दिला व त्यांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान अभूतपूर्व आहे. सव्वीस फेब्रुवारी एकोणावीसशे सहासष्टला त्यांनी अखेरचा श्वास घेतला. देहाकडून देवाकडे जाताना देश लागतो आणि या देशाचे आपण देणे लागतो अस देणे लागतो असा विचार असणाऱ्या स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांना मी कोटी कोटी प्रणाम करतो व तसेच उद्या कवी कुसुमाग्रज यांची जय जयंती निमित्त मी त्यांना अभिवादन करतो व मराठी गौरव दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.